नमस्कार, मी Advocate pravin wagh, Latur येथे जिल्हा व सत्र न्यायालयात फौजदारी व दिवाणी प्रकारच्या केसेस चालवतो. तर मित्रांनो, आज आपण फौजदारी केसेसमध्ये ज्यावेळेस एखाद्या फिर्यादीला, एखाद्या व्यक्तीला एखाद्या व्यक्तीकडून मारहाण होते आणि ज्यावेळेस एखादा व्यक्ती हा सदरची तक्रार देण्यासाठी हा पोलीस स्टेशनला जातो, तर त्यावेळेस बराचसा हा विलंब हा होतो कायदेशीर प्रक्रियेमध्ये, तसेच इतर गुंतागुंतीच्या प्रक्रियेमध्ये बराच वेळेस फिर्यादीला तिथं बसून ठेवलं जातं. तर मित्रांनो, अशा प्रकारचं एखादं कृत्य, एखादं ॲक्ट जर एखाद्या व्यक्तीनं जर तुम्हाला एखाद्या प्रकारची मारहाण केलेली असेल, परंतु मारहाण ही गंभीर स्वरूपाची आहे का साधे स्वरूपाची आहे हे प्रथमदर्शनी आपल्याला माहिती नसतं. मारहाणी कोणत्याही प्रकारची असो मित्रांनो, अशा प्रकारचा गुन्हा जर झालेला असेल तर सर्वप्रथम आपण वेळ न दडवता कुठलंही हॉस्पिटल आपण गाठायचं आहे. ते हॉस्पिटल म्हणजेच की तो दवाखाना गव्हर्मेंट असो अथवा प्रायव्हेट असो, प्रायव्हेट दवाखाना असेल तरीसुद्धा अशा प्रकारचे ज्यावेळेस केस डॉक्टरांसमोर येते, वैद्यकीय अधिकाऱ्यासमोर येते, त्यावेळेस वैद्यकीय अधिकारी हे पोलिसांना याबाबत माहिती देतात. तसेच गव्हर्मेंट हॉस्पिटलमध्ये सुद्धा अशा प्रकारच्या घटनेची माहिती हे पोलिसांना दिली जाते. तर मित्रांनो, काय काय वेळेस पोलिसांच्या कारवाईच्या प्रक्रियेमध्ये न अडकता आपला जीव स्वतःचा महत्त्वाचा असतो, तसेच वैद्यकीय पुरावासुद्धा आपल्यासाठी खूप महत्त्वाचा असतो. त्यामुळे आपल्याला जर एखाद्या वेळेस एखाद्या व्यक्तीकडून मारहाण झाली तर पोलीस स्टेशनला जाणं हा तर नियमच आहे, परंतु सुरुवातीला आपण कुठल्याही हॉस्पिटलला जाऊन आपण स्वतःवर आपण उपचार घेऊ शकतो. तसेच एखादा पुरावा जर नाहीसा होण्याची भीती असेल तर ताबडतोब आपण जाऊन ते दवाखान्यामध्ये दाखवू शकतो. एखाद्या व्यक्तीने शासकीय दवाखान्यातच दाखवावं असं कुठंही कायद्यात सांगितलेलं नाही. प्रायव्हेट हॉस्पिटलला सुद्धा दाखवू शकतात, त्याचसोबत तुम्हाला नंतर गव्हर्नमेंट हॉस्पिटलला सुद्धा रेफर केलं जाऊ शकतं. मित्रांनो, बराच वेळेस पोलीस स्टेशनला एफ आय आर नोंद करण्याची प्रक्रिया हे जटिल असते. तिथं तो आपले एखादा तास, एखादा दुसरा तास तिथं जाऊ शकतो. त्यानंतर पोलीस हे आपल्याला वैद्यकीय पत्रक देतात आणि त्यानंतर वैद्यकीय तपासणी करा म्हणून सांगतात. परंतु मित्रांनो, पोलीस स्टेशनला एफ आय आर देण्यापूर्वीसुद्धा तुम्ही शासकीय किंवा खाजगी हॉस्पिटलमध्ये जाऊन तुमच्यावर तुम्ही उपचार घेऊ शकता व त्याबाबतच्या घटनेची नंतरसुद्धा तुम्ही तक्रार देऊ शकता. म्हणजे असं काहीच नाही की हॉ सिव्हिल हॉस्पिटलला जावे.
हा आपल्या जीवनाशी निगडीत प्रश्न असल्यामुळे, आपल्या शारीरिक व जीविताशी संबंधित हा प्रश्न असल्यामुळे आपण अशा प्रकारची ज्यावेळेस आपल्याला दुखापत होते, मारहाण होते, तर त्यावेळेस तात्काळ वेळ न दडवता आपण कुठल्याही प्रायव्हेट हॉस्पिटलला किंवा शासकीय हॉस्पिटलला आपला वैद्यकीय उपचार करू शकतो आणि तेथील पुरावे देखील कोर्टात हे मान्य असतात. असं नाही की प्रायव्हेट हॉस्पिटललाच तुम्ही एखादी वैद्यकीय तपासणी केली म्हणजे ती अमान्य होणार नाही, असं काहीही नाही. प्रायव्हेट हॉस्पिटलचे डॉक्टरसुद्धा त्यामध्ये घेतले जातात, त्यांचे जबाब घेतले जातात, त्यांचे पुरावे स्वीकारले जातात. तसेच शासकीय दवाखान्यातील सुद्धा त्यांचे पुरावे जबाब हे केसच्या सुनावणीच्या वेळेस हे घेतले जातात किंवा दोषारोपपत्रासोबत दाखल केले जातात. त्यामुळे मित्रांनो, जर कोणाला प्रश्न पडत असेल की एखाद्या घटनेत आम्हाला मारहाण झालेली आहे आणि आम्ही एक दोन तास पोलीस स्टेशनला वाट पाहत बसलो, तर तसं काहीही नाही. आपल्याला जर एखाद्या प्रकारची दुखापत झालेली असेल तर आपण ताबडतोब शासकीय हॉस्पिटल किंवा खाजगी दवाखान्यामध्ये झालेल्या दुखापतीबद्दल विलाज घेऊ शकतो. झालेल्या दुखापतीबद्दलचे मेडिकल सर्टिफिकेट्स, वैद्यकीय प्रमाणपत्रसुद्धा आपण ते घेऊ शकतो आणि ते पुढं एफ आय आर आणि न्यायालयामध्ये पुराव्याकामी ते वाचले देखील जातात. त्यामुळे मित्रांनो, फौजदारी केसेसमध्ये अशा प्रकारची गंभीर दुखापत जर झालेली असेल तर वेळ न दडवता आपण शासकीय हॉस्पिटललासुद्धा जाऊ शकतो, तसेच प्रायव्हेट हॉस्पिटललासुद्धा जाऊन आपला उपचार आपण घेऊ शकतो व सदरचे पुरावे हे कोर्टामध्ये वाचले जातात. त्यामुळे याबाबतचा गैरसमज हा दूर व्हावा की प्रायव्हेट हॉस्पिटल असो अथवा शासकीय हॉस्पिटल असो, एखाद्या पीडित व्यक्तीला जर कोणी मारहाण केलेली असेल तर त्याचा विलाज तात्काळ हा खाजगी व किंवा शासकीय दवाखान्यामध्ये, हॉस्पिटलमध्ये करावा. याबाबत कुठलाही भ्रम व यामध्ये वेगळी कुठलीच जाणून घेऊ नये.